हिरण्यगर्भ हे चराचर ज्याचा गर्भ, तो श्रीरामाचा निज गर्भ, अनुपम शोभा जयाची.
सर्व श्रोत्यांच्या चरणी नतमस्तक होऊन, सर्व सूचक वाचकांच्या चरणी नतमस्तक होऊन अतिशय सुंदर असा प्रसंग आहे. मंदोदरी चितेवर बसलेली आहे आणि पुढचं आत्मज्ञान सांगत आहे, तत्वज्ञान सांगत आहे प्रभू रामचंद्रांचं. जसा एखाद्या स्त्रीच्या गर्भामध्ये एक गर्भ असतो, तसा सर्व विश्वाचा गर्भ म्हणजे प्रभू रामचंद्र आहे. सर्व विश्वाचा गाभा म्हणजे प्रभू रामचंद्र आहे. सर्व जीवाचं चैतन्य म्हणजे प्रभू रामचंद्र आहे, असा बोध इथे मंदोदरीला होत आहे पुढे.
ऐसे बोलता सुंदरी पुष्पवृष्टी सुरवरी, केली मंदोदरीचे शिरी, अति गर्जरी अति प्रीती.
मग या ठिकाणी असे मंदोदरीचे बोल ऐकिले आणि अत्यंत आनंदाने आणि अत्यंत प्रीतीने आणि मनोभावाने सुरवर स्वर्गातले सुरवर एकत्र झाले आणि त्यांनी पुष्पांची वृष्टी मंदोदरीच्या अंगावर केली.
त्राटिल्या सुर दुदंबी, जय जयकार झाला नभी, देवांगना निरालंबी, आनंद गर्भी नाचती.
मग या ठिकाणी सर्व देवदेवतांना आनंद झाला. राम नावाच्या ह्याच्यामध्ये सर्व नगर तिथलचं धुम घुमाय लागलं. जसं की एखादा तोफ आपल्या इथं आवाज आला, एक तोफ वाजवली मंदिरात तर पूर्ण गावामध्ये त्याचा आवाज घुमतो, तसा मंदोदरीच्या नावाचा जय जयकार होऊ लागला आणि सुरवर आणि गंधर्व मंदोदरीच्या नावाने गायन करू लागले आणि नाचन करू लागले पुढे.
एरीकडे सती आपण अग्नी माझी लोटांगण, श्रीरामासी करो निजान, मागुते स्तवन आदरिले.
आणि मग या ठिकाणी मंदोदरी म्हणजे अग्नीमध्ये मंदोदरी असतानाही अग्नी मंदोदरीला बाधेना, मंदोदरी लोटांगण करू लागली. ज्या पद्धतीनं सोनं असतं, सोनं बघा, आणि त्याला जर अग्नीमध्ये टाकलं तर ते जास्तच आणखीन चमकदार होतं, त्याचं पाणी पाणी होतं, त्याच्यापासून नंतर अलंकार बनवले जातात. तशा पद्धतीने अग्नीमध्ये ही मंदोदरी रामाला लोटांगण घालू लागली आणि अति आदराने रामाकडे पाहू लागली. पुढे
राम गतीची निज गती, राम चैतन्याची चितशक्ती, राम विश्रांतीसी विश्रांती, आतर्के गती रामाची.
राम गतीची गती आहे, राम चैतन्याचा चैतन्य घन आहे, राम सर्वभूती आहे. या उपाधी माझी गुप्त चैतन्याचे सर्वगत, ते तत्वज्ञ संत स्वीकारिती असा चैतन्यरूपी राम आहे. राम हा सर्वांच्या शरीरामध्ये स्थित परमात्मा आहे आणि घोडे हे इंद्रिय आहे. जसा एखादा स्वार्थी ही बुद्धी आहे आणि स्वार हा जीव आहे आणि त्या इंद्रियांचं निग्रहण कसं करायचं हे बुद्धीच्या हातात आहे आणि त्या बुद्धीच्या वर पण ज्याचं नियंत्रण आहे त्याचं नाव राम आहे. तसा परमात्मा परब्रह्म परमेश्वर प्रभू रामचंद्र आहे. पुढे
रामनादाचा नदी नाद, राम शब्दाचा निज शब्द, राम आनंदाचा निजानंद, राम महाबोध बोधाचा.
राम हा शब्दाचा शब्द आहे. म्हणजे कुठल्याही वाक्याची, कुठल्याही ग्रंथाची, कुठल्याही वक्त्याची, कुठल्याही असणारा सुरुवात ही शब्दापासून होते. तर राम हा शब्दाचा शब्द आहे. राम हा आनंदाचा आनंद आहे. राम हे विश्वाचं कल्याण आहे. एकच सर्वस्वी राम आहे. म्हणून सर्व धर्म परित्याज्य मामेक शरण व्रज मम भक्त सर्वप्रिय. तो भक्त मला सर्वात जास्त प्रिय असतो जो स्वतःचा धर्म, जात पात, बंधन सोडून मला शरण येतो, तसा हा राम आहे. जो सर्वाभूती सर्व ठाई या जे जे देखे भूत ते ते जाणीजे भगवंत, हा भक्ती योग निश्चित जाण माझा, असा हा राम आहे. पुढे
राम चेतनाचे चक्षु, राम इंद्रियाचा अध्यक्षू, विषय सुखाचा मूळ रक्षू, राम चक्षु चक्षुचा.
राम हा इंद्रियांचा राजा आहे. पहा, इंद्रिय कधीच एका जागेवर बसत नसतात. ज्या वेळेस कौरवांचं आणि पांडवांचं युद्ध सुरू होतं त्यावेळेस अर्जुनाने कृष्णाला उपदेश दिला की हे पार्थ, हे कृष्ण, हा रथ दोन्ही सैन्याच्या मध्ये ने आणि उभा कर आणि जोपर्यंत ह्या सैन्यांना मी एकेकांना ओळखत नाही तोपर्यंत हा रथ मध्येच राहू दे, कुणाला मारायचा आणि कुणाला नाही मारायचं जोपर्यंत मी ठरवत नाही तोपर्यंत रथ मधला हलवू नकोस. त्यावेळेस रथ श्रीकृष्णाने मध्ये नेला आणि दोन्ही सैन्याच्या मध्ये उभा राहिला आणि त्यावेळेस अर्जुनाच्या हातातला अंगाला घाम आला आणि हातातलं गांडीव निसटलं आणि तिथून पुढे बोध होतो तो गीताचा. त्यावेळेस मात्र सर्वांगी निघाले कान सपाई सावधान अवधारा. त्यावेळेस अर्जुनाच्या सर्व अंगाला कान निघाले पायासहित आणि अर्जुन त्या गीतेचं श्रवण करू लागला. तसं इंद्रियांचं, सगळ्या इंद्रियांचं जे दमन आहे ते ईश्वराच्या चिंतनात होतं. जसं अर्जुनाला झालं तसं या ठिकाणी मंदोदरीला झालेलं आहे. पुढे
राम स्वर्गाचा आधी स्वर्ग, राम अपवर्गाचा अपवर्ग, राम जीवा शिवाचा योग, राम सुलभ सुलभत्वे,
राम हा जीवाचा योग आहे, राम हा स्वर्गाचा स्वर्ग आहे, राम ही जीव शिवामधलं मिलन आहे. ज्या ठिकाणी समुद्र मंथन केल्यानंतर हळहळ जे हलहल नावाचं जे विष प्राशन केलं होतं शंकराने, त्यावेळेस हरी हा जप दिला आणि त्यानंतर ते हलहल नावाचं विष शांत झालं आणि महादेवाचं शरीर थंड झालं. असा प्रभू रामचंद्र आहे. प्रभू रामचंद्र सुलभ आहे. प्रभू रामचंद्र हीच गतीची गती आहे. प्रभू रामचंद्र हे जीवीचे जीवन आहे. प्रभू रामचंद्रामुळेच आपल्या सर्वांना सुख मिळते, शांती मिळते आणि शांतीशिवाय परब्रह्म कदापि कळत नाही. तसा हा प्रभू रामचंद्र आहे. पुढे
राम सुखाचे स्वलीव सुख, राम विस्मरणीय आघात दुःख. ऐसे बोलता एका एक, निज देह देख विसरली.
राम हा स्वलीव सुख आहे. रामाचं विस्मरण म्हणजे दुःख आहे. रामाचं सुख सोलीव सुख, शब्द पहा, सोलीव सुख म्हणजे ज्याचा कधीही नाश होत नाही असं ते ते म्हणतात ना, सोलीव सुख म्हणजे कदापि त्याचं मोक्ष काय आणि त्याच्या पुढे स्वर्ग काय, सर्व फिकं पडतं असं सोलीव सुख. गोमटे ते द्यावे असं संत म्हणतात. गोमट ते द्यावे, गोमटे म्हणजे ज्याचा कधीही वीट होत नाही असं गोमट, ज्याचा कधीही भंग होत नाही असा अभंग असा प्रभू रामचंद्र आहे. पुढे
मौनीच करी महासती, लोटांगण रघुपती. घालोनिया ती प्रीती, सांडिले निश्चिती कलेश्वर.
मग या ठिकाणी अतिप्रीतीने शरीर म्हणजे काय हो, जैसे जीर्ण वस्त्र सांडिजे मग नूतन वेडीजे तैसे देहांतरे सुवी स्वीकारिजे चैतन्य नाते. जसा फाटलेला कपडा सोडायचा आणि नवीन आणलेला परिधान करायचा घालायचा, तशा पद्धतीचं हे शरीर आहे. तसं मंदोदरीनं या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचं स्मरण केलं, लोटांगण घातलं आणि कलेवर म्हणजे स्वतःचं शरीर जसा जुना कपडा त्यागते तसं त्यागलं आणि सोडून दिलं. पुढे
अंगी कापुरा योग होता, तद्रूप होय एकात्मता. देवी देह त्यागे रावण कांता, झाली तत्वता श्रीराम.
आणि मंदोदरीनं देह कशा प्रकारे ठेवला, जसा एखादा कापूर असतो बघा, आपण आणलं की त्याला कापराची वडी आपल्याला ती पांढरी दिसते, कपूर गौरव म्हटलं जातं महादेवाला, पण ते कपूर आपल्याला पांढरा दिसतो. मग तर कपुराची गोळीला ज्यावेळेस आपण अग्नी लावतो त्यावेळेस कपुराचा नाश होतो आणि खाली फक्त अग्नी शिल्लक राहतो. तशा पद्धतीने या ठिकाणी मंदोदरीची अवस्था झालेली आहे. तिचं शरीर नाश पावला आणि पूर्ण रामच तिच्या ठाई राहिला. पुढे
लोकी प्रथा ऐसी, सहगमन नाही मंदोदरीसी.
सतीत्वाची ख्याती जिसी ते वैधत्वेसी केवी राहे.
मग सतीत्वाची ख्याती ऐसी ते वैधत्वेसी कैसी आहे. जी पतिव्रता आहे तिचं सौंदर्य तो तोचपर्यंत असतं जोपर्यंत पती जिवंत आहे. पतिव्रतेचं भूषण जिवंत आहे तोपर्यंतच पतिव्रता असते. मग ती पतिव्रता असल्यानंतर सत्य पतिव्रता फक्त पाचच का नावं घेतली जातात? कारण देह ठेवलेला नाही हिनं. हिनं जर देह ठेवला असता तर हिचं नाव त्या पाच पतिव्रतापैकी, पतिव्रता अनेक झाल्या, पण काही कौशल्या माता पतिव्रता नव्हती, कैकई माता पतिव्रता नव्हती, पण त्यांचं नाव घेतलं जातं का? घेतलं जात नाही महाराज. कारण या ठिकाणी ज्यावेळेस दशरथ गेला त्यावेळेस त्यांच्यासोबत कुणीही गेलेलं नाही. जसं रावणासोबत मंदोदरी गेली म्हणून तिचं नाव अजून चिरंकाल टिकून आहे पतिव्रता म्हणून. आणि पतिव्रतेने वैधत्वाचं जे वैधत्वाचं जीवन आहे ते जगू नये म्हणून तिनं सहगमन केलं पुढे.
अवघी केला जय जयकार वानर भारी अल्लद तोर सती पतिव्रता पवित्र केले चरित्र जगद्गण्ण.
मग या ठिकाणी सर्व जेवढे वानरगण जमलेले होते त्यांनी जय जयकार केला, त्यांना आनंद झाला. आणि पतिव्रतेचं जे काही भूषण असतं, जी काही कीर्ती असते ती मंदोदरीनं मिळवली, जी आजपर्यंत टिकून आहे. आणि त्या पतिव्रतेच्या सतीत्वाला मान दिला आणि स्वतःचा देह त्याग केला.
राक्षसांच्या कांता आणि रावणाच्या वनिता एरी एरी ते वने देता झाल्या प्रवेश त्या अग्नी माझी.
आणि मग ज्यावेळेस मंदोदरी गेली ते पाहून पुन्हा नंतर रावणाच्या ज्या वनिता म्हणजे रावणाच्या ज्या पत्न्या होत्या, राक्षसांच्या ज्या पत्न्या होत्या, त्यांनीही स्वतःचा देह त्याच्यामध्ये त्याग केला. म्हणून म्हणतात जर समाजामध्ये संस्कार असतील तर एक तरी व्यक्ती संस्कारी होतोच. आता होत नाही तो भाग वेगळा, पण एक तरी व्यक्ती संस्कारी होतोच. आणि संताची संगत असल्यानंतर सत्वगुण अंगामध्ये शिरतातच. तशा पद्धतीने मन मंदोदरीनं जे कार्य केलं त्याचं अनुकरण राक्षसांच्या आणि रावणाच्या पत्न्यांनी केलं पुढे.
धर्मात्मा श्रीराम भक्त विभीषणाती विरक्त उत्तर विधी साध्यंत केली विधियुक्त बंधुसी.
आणि बिभीषण कसा आहे? विरक्त आहे. काम, क्रोध, लोभ, मत्सर यापेक्षा वेगळा आहे. भ्रमर भेदी कोंडे तैसेची काष्ट कोरडे, आता उत्तीर्ण होईल प्राणी परी कमळ दर चिरून येणे, अशी अर्जुनाची अवस्था झाली होती. सर्व सैन्य पाहिलं आणि ते यांचा सगळ्यांचा नाश होणार आहे आणि मी जिवंत राहणार आहे ते पाहायला, याची कल्पना करूनच अर्जुन त्या ठिकाणी जसा एखादा भ्रमर असतो तो तिथलचा सुगंध घ्यायला जातो आणि दोन्ही प-, कमळाच्या पंखुड्याच्या आतमध्ये पडतो तिथं त्याचा जीव निघून जातो, पण त्या पंखुड्यामधून बाहेर येत नाही. तसं हे कोमल पंखुल्यासारखं हे मोह आहे, इतकं सोपं नाही. या मोहातून आपण बाहेर येत नाही. एकदा म्हणतो आता मला जगायचंच नाही, पण मुलीचे लग्न होईपर्यंत मी टिकू नये. जर नवरा दारू पिदाडा असला तर आई असं म्हणते. मुलीचं लग्न झालं की म्हणती मुलाची सून तिला शिकून तर टिकून राहायचंय, बाकी मला जीवच ठेवायचा नाही. पण शेवटपर्यंत ती राहते, कारण मोह सुटता सुटत नाही. परंतु या ठिकाणी सर्व कुलाचा क्षय झाला तरी या ठिकाणी विभीषणाला विरक्त आहे. विभीषणाच्या मनामध्ये कसलाही मोह नाही. आणि उत्तर विधीमध्ये सर्व काही जे मृत्यूच्या नंतरची विधी आहे तो विधियुक्त आणि पूर्ण अंतःकरणाने तो पूर्ण करतो. पुढे
सकलांचे मनोगत सिद्धी पावले समस्त, अवघे झाले आनंद भरित, नामे गरजत अति गजरे.
नामे गरजत अति गरजे, नामे अति गरजते. तसं या ठिकाणी नामाचा गजर केला सर्वांनी आणि सर्वांचे मनोरथ पूर्ण झाले. ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे तुटेल धरणे प्रपंचाचे, तशी अवस्था झाली आणि सर्वांचे मनोरथ सफल झाले. जर संसारामध्ये विचार केला तर इच्छांची तृप्ती कदापि होत नाही, परंतु नामस्मरणाने शांती प्राप्त होते, शांतीने वैराग्य प्राप्त होतं आणि वैराग्य प्राप्त झाल्याच्या नंतर शांती हृदयामध्ये स्थित राहते आणि मग रामाची प्राप्ती होते. तशा पद्धतीनं सर्वांना रामाची प्राप्ती झाली आणि सर्वजण आनंदी झाले, सर्वांचे मनोरथ पूर्ण झाले. पुढे
राम लक्ष्मण सुग्रीव जान, अंगद जांबवंत वायुनंदन, मुख्य अग्रणी हनुमंत जान, चाळक संपूर्ण रामाचा.
मग त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र होते, जांबुवंत होता, नील नल नील होते, त्या ठिकाणी सुग्रीव होता. हे सर्वजण हे सगळं दृश्य पाहत होते आणि पाहतच पाहून त्या चितेच्या शेजारी हनुमंत सहित उभे होते. पुढे
अवघे झाले आनंदा भरित, सूरकार्य झाले समस्त, निवटीला लंकानाथ, साधू संत विरोधी.
मी अज्ञानाची काजळी काढून विवेक दीप उजळी, साधू संतांची रवी दिवाळी निरंतर. यासाठी प्रभू रामचंद्रांचा अवतार आहे. काय केलं, सर्वांच्या सुरवरांची जे देव होते, सुरवर होते, त्यांचे जे काही कार्य होतं ते सफल झालं. रावणाचा वध झाला आणि प्रभू रामचंद्रांचं कार्य या ठिकाणी सुफल झालेलं आहे. पुढे
एका जनार्दना शरण, मंदोदरीचे सहगमन, झाले अति गजरे करून ख्याती दारुण सतीत्वाची.
आणि या अध्यायामध्ये मंदोदरीचं रावणासोबत सहगमन झालेलं आहे आणि सतीत्वाची ख्याती राहिलेली आहे. माहिती ना, मरावे कीर्तीपरी उरावे, तसं या ठिकाणी मंदोदरी गेलेली आहे आणि सतीव्रताची ख्याती केलेली आहे असं तुकाराम संत एकनाथ महाराज जनार्दन स्वामीला शरण जाऊन सांगतात.
स्वस्ती श्री भावार्थ रामायणे युद्धकांडे काकारटिका मंदोदरी सहगमन नाम.
रामभाऊ चाटे, औदुंबर महाराज.